संघशताब्दी पूर्तीनिमित्त विद्याभारती अखिल भारतीय शिक्षा संस्थेने आयोजित सप्तशक्ति संगम हा कार्यक्रम आयोजित केला होता. ठाणे शहर आणि जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटची प्राथमिक शाळा ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम संपन्न झाला. नवयुग का नवविचार या गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन केलं. सौ गंधाली जोशी यांनी वंदन म्हणून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून अंजली ढोबाळे, वक्त्या अपर्णा कुलकर्णी तसेच वक्त्या वैद्या सौ स्वाती कर्वे, शाळेतील शिक्षिका श्रीमती अरुणा पाटील या सर्वांचा परिचय सौ ममता वाकडीकर यांनी केला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात अमृता फडके यांनी सप्तशक्ति संगम या नावाची उकल केली, तसेच विद्याभारतीच्या कार्याचा परिचय करून दिला. कुटुंब प्रबोधन आणि पर्यावरण याविषयी सौ अपर्णाताई कुलकर्णी यांनी माता पालकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आभासी जगापासून विरक्त होऊन प्रत्यक्ष संवादाने एकत्र कुटुंब बांधून ठेवण्याचा अत्यंत गहन विचार पालकांसमोर मांडलाय. तसेच पर्यावरणपूरक जीवनासाठी प्रोत्साहित केलंय. तसेच त्यांच्या विषय मांडणीतील खेळ, चर्चा, प्रश्नोत्तरे यांची छान सांगड घातली. भारतमाता सुधामूर्ती, द्रौपदी मुर्मू, सिंधुताई सकपाळ, जिजामाता, झाशीची राणी या आपल्या प्रेरणास्थान असलेल्या महिलांची वेशभूषा शाळेतल्या मुलांनी साकारली. तसेच त्यांचे विचारही थोडक्यात डोळ्यासमोर मांडले.